नमस्कार मित्रांनो, मी Dr Sumit Shah, Cancer Surgeon, Prolife Cancer Centre and Research Institute, Gultekadi, Market Yard, Pune. बरेचसे पेशंट किंवा जनरल पॉप्युलेशन आम्हाला विचारत राहतं, तर एवढा आपण म्हणतो की तंबाखूमुळं cancer होतो, तंबाखूमुळं cancer होतो, पण नेमकं तंबाखूमुळं का cancer होतो तोंडाचा? तर आज आपण त्याचं सगळी माहिती घेऊया. तोंडाच्या कॅन्सरला तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थ का रिस्पॉन्सिबल किंवा का कारणीभूत असतात? जर आपण बघितलं, ज्यावेळेस तंबाखू किंवा ज्यावेळेस तंबाखू खातो आपण, त्याच्यात चुना मिसळला जातो किंवा लोक आजकाल गुटखा, मावा खातात, तर त्याची जी बनवण्याची सगळी जी प्रोसेस आहे त्याच्यात जवळजवळ 28 वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं घातक केमिकल ते म्हणजे नायट्रोसो अमाइन्स आणि नायट्रोसो अमाइन निकोटीन किंवा N-Nitrosamine Nicotine म्हणून हे जे घटक आहेत, हे तीन महत्त्वाचे घटक आहेत. ते घटक आपल्या पेशींच्या DNAला, म्हणजे जे आपले जीन्स असतात त्याला घातक असतात. अशा पदार्थाला, नायट्रोसोअमाइनला किंवा निकोटीनला आपण जिनोटॉक्झिक सबस्टन्सेस म्हणतो. जिनोटॉक्झिक्स म्हणजे काय, तर ज्या पदार्थामुळं आपल्या जीन्सला घातक इजा होते. आणि ज्यावेळेस अशा आपल्या DNAला, म्हणजे तोंडातल्या ज्या पेशी असतात आतल्या लायनिंगच्या, त्या पेशींच्या DNAला ज्यावेळेस डॅमेज होतं, तर ते रिपेअर मेकॅनिझम फेल झाल्यानंतर आपल्याला तोंडाचे cancer व्हायला चालू होते. आणि याची जी सुरुवात असते ती सुरुवात काय लगेच एका दिवसात होत नाही. एखादा माणूस ज्यावेळेस 10-12 वर्ष तंबाखू खातो किंवा गुटखा खाणाऱ्यांमध्ये हे प्रमाण थोडंसं फास्टर आहे, तर सुरुवातीचे बदल आणि पुढं cancer होण्यापर्यंत जवळजवळ 6 ते 7 वर्ष आपल्याला लागतात. प्लेन तंबाखू खाणाऱ्यामध्ये 10 ते 12 वर्षे लागतात. आणि एक DNA defect होऊन चालत नाही आपल्याला, एका जीनमध्ये डिफेक्ट होऊन चालत नाही, तर जवळजवळ 10 ते 15 वेगवेगळे म्युटेशन्स व्हावे लागतात आपल्या DNAमध्ये. त्यावेळेस तो कॅन्सरमध्ये रूपांतर होतो आणि 10 ते 15 DNA mutations व्हायला जवळजवळ 10 ते 12 वर्ष वेळ लागतो. म्हणजे तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांमुळं जे नायट्रोसोमाइन्स असतात, जे जिनोटॉक्झिक सबस्टन्सेस जे असतात तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थात, त्यामुळं आपल्या पेशींमधल्या DNAला डॅमेज होतं आणि ते एकदा का डॅमेज झालं आणि ते रिपेअर नाही झालं तर अशा पेशी खूप फास्ट मल्टिप्लाय होतात आणि त्यांच्यावर कंट्रोल राहत नाही. त्यामुळंच आपल्याला तोंडाचा cancer होतो. तर हे खरं कारण आहे. बरेच लोक म्हणतात की आमच्या आजोबा इतके वर्ष तंबाखू खात होते, त्यांना काही नाही झाला, किंवा घरी 90 वर्ष जगले आजोबा. तर असं नाही आहे. एखादा माणूस लकी असतो, कारण त्यांचे जीन्समध्ये DNA repair mechanism strong असतात. प्रत्येकाच्याच ह्याच्यात असं असेल असं नाही. आणि DNA repair मेकॅनिझमला पण लिमिट आहे. जर कंटिन्युअस इजा जर आपल्याला होत असेल, सपोज एखादी जखम झाली आणि त्याच्यावरच कंटिन्युअस इजा होत असेल, तर ती जखम कधी भरणारच नाही. तसंच जर DNAमध्ये चेंजेस होत असतील तोंडातल्या पेशींमध्ये आणि आपण कंटिन्युअसली तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थ किंवा गुटख्याचं सेवन जर करत असू, तर त्या इजा वाढत जातात आणि शेवटी त्याचं कॅन्सरमध्ये रूपांतर होतं. त्यामुळं कुठल्याही माणसाने जे तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करतात त्यांनी लगेचच्या लगेच तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन करणं बंद करायला पाहिजे. आणि जेवढे सगळे आम्ही कॅन्सरचे पेशंट बघतो, जर मी 100 कॅन्सरचे पेशंट बघत असू तर त्यातले 90 लोक हे तंबाखू खातात आणि त्यांच्यात तंबाखूमुळे कॅन्सर झालेला असतो. हां, बऱ्याच वेळा मल्टीफॅक्टोरियल असतं. मल्टीफॅक्टोरियल म्हणजे फक्त तंबाखूच नाही, तर असेच लोकांचं जे तंबाखू खातात त्यांच्यात अल्कोहोलचं कन्झम्पशनचं पण प्रमाण जास्त असतं. म्हणजे दारू आणि तंबाखू ज्यावेळेस दोन्ही घटक कंबाईन होतात त्यावेळेस तर ते एक्सपोनेन्शियल रिस्क वाढते तोंडाचा कॅन्सर होण्याची. तसंच याचबरोबर तोंडाची स्वच्छता व्यवस्थित न ठेवणं किंवा एखादा खूप शार्प दात असेल तो सारखा इजा करत असेल, तर हे सगळे घटक कंबाईन होऊन आपल्याला तोंडाचा कॅन्सर होतो. तर या व्हिडिओत आपण माहिती घेतली की मेनली तंबाखूजन्य पदार्थांमुळं तोंडाचा कॅन्सर का होतो, तर त्याचं मेन कारण आहे ते जिनोटॉक्झिक सबस्टन्सेस जे आपल्या तंबाखूत असतात आणि मेनली नायट्रोसोअमाइन अँड निकोटीन, त्यामुळं आपल्याला तंबाखूमुळं कॅन्सर होतो. कॅन्सरबद्दल आपल्याला काही माहिती पाहिजे असेल, तोंडाच्या कॅन्सरबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर निश्चित खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्ही ही दिलेली माहिती जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये आणि फॅमिली मेंबर्समध्ये स्प्रेड करा. धन्यवाद.